इयत्ता दहावी MAMI CLASSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट दोन अंकगणिती श्रेणी प्रकरणावरील सराव संच तीन पॉईंट दोन मधील पाचव्या गणिताला आलेलो आहोत. तर चला मग पाचवं गणित काय दिलेलं आहे पाहू. पाचवं गणित आहे, खालील अंकगणिती श्रेणीचे सत्ताविसावे पद काढा. ही दोन मार्काला किंवा तीन मार्काला गणित विचारली जातात बाळांनो. Tenth class लिहिणं राहिलेलं आहे, एकच मिनिट. दहावी अंकगणिती श्रेणी सराव संच तीन पॉईंट दोन मधलं कितवं गणिताला आलेलो आहोत? पाचव्या गणिताला. आता पाचवं गणित काय आहे बघू. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा काय आहे बघा. खालील अंकगणिती श्रेणीचे खालील अंकगणिती श्रेणीचे सत्ताविसावे पद काढा. सत्ताविसावे पद काढायला सांगितले. श्रेणी दिलेली आहे आपल्याला नऊ, चार, वजा एक, वजा सहा आणि वजा अकरा. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे अंकगणिती श्रेणी या प्रकरणाचा आपण कसा अभ्यास करायचा, खोलवर अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याचा एकही मार्क जाऊ द्यायचा नाही, या पद्धतीने अभ्यास करायचा आहे बाळांनो. चला तर मग, आणि तीस तीस गणितं पुन्हा सरावासाठी भरपूर इथं दिलेली आहेत, संकीर्णामध्ये दिलेली आहेत. शिवाय सराव संचमध्ये सुद्धा एकाच प्रकारची तीन चार गणितं सहज विचारलेली आहेत. सराव संच सोडून नुसता सराव संच सोडवत गेला तर तुमचा सराव अगदी इझी होऊन जातो. चला तर मग इथं बघा काय केलेलं आहे. खाली अंकगणित श्रेणीचे सत्ताविसावे पद काढायला सांगितलेलं आहे. म्हणजे इथं काय काय दिलेलं आहे, डिफरन्स म्हणजे फरक काढून घ्यावा लागणार आहे पहिल्यांदा. डी बरोबर इथं सोडवायला सुरुवात. हे टी वन किती दिलेलं आहे? चार, सॉरी नऊ. टी टू किती दिलेला आहे? चार. त्यानंतर टी थ्री किती दिलेला आहे? वजा एक. टी फोर किती दिलेला आहे? वजा सहा. ही पदं दिलेली आहेत. आपल्याला डिफरन्स काढून घ्यायचा आहे, फरक. तर काय करतो आपण, T two minus T one. T two किती आहे? चार. चार वजा नऊ, नवातनं चार गेले वजा पाच. दुसरा आधी डिफरन्स येतोय का हे बघणं गरजेचं आहे. T three minus T two, T three किती आहे? मायनस वन, हे मायनस फोर, हे मायनस कुठून आलं इथलं मायनस फाईव्ह, म्हणजे हे अंकगणिती श्रेणी तर आहे, खात्री करून घेणं गरजेचं आहे. एक आपल्याला काढायलाच लागणार होतं. फरक बरोबर काय येणार आहे? फरक डी बरोबर इथं वजा पाच, हे गरजेचं आहे. ए बरोबर ए बरोबर किती? नऊ. काढायला काय सांगितले आपल्याला? सत्तावीसावे पद, म्हणजेच एन बरोबर टी सत्तावीस, एन बरोबर दिलेला आहे, एन बरोबर दिलेला आहे सत्तावीस. आणि शोधून काय काढायचं आहे तर टी सत्तावीस बरोबर किती हे काय करायचं आहे, शोधून काढायचं आहे. कुठलं सूत्र वापरायचं आपण? टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. ए म्हणजे किती? नऊ अधिक एन किती आहे? सत्तावीस वजा एक, डीची व्हॅल्यू किती आहे? वजा पाच, एन अधिक सत्तावीस मधून एक गेले किती राहिले? सव्वीस गुणिले वजा पाच, सव्वीस गुणिले पाच, साई पंचे तीस, तीन पाच दुनी दहा तीन तेरा, किती आले? एकशे तीस. नऊ वजा एकशे तीस, एकशे तीस मधून किती घालवायचे आहेत आपल्याला? इथं नऊ मायनस करायचे आहेत. इथं किती आला? एक, इथं दोन, इथं एक, किती आले? एकशे एकवीस. म्हणजेच सॉरी इथं टी किती लिहायला, हे टी एन बरोबर आहे, इथं टी सत्तावीस लिहिणं गरजेचं होतं, म्हणून इथं टी सत्तावीस बरोबर किंमत किती आली? वजा एकशे एकवीस, वजा एकशे एकवीस हे आपल्याला विचारलेलं होतं. एवढं सोडवल्यानंतर आपल्याला दोन किंवा तीन मार्क्स मिळून जातील बाळांनो. दोन ते तीन मार्कासाठी हे गणित विचारलेलं असेल. चला तर मग आता पुढचं तसं सेम टू सेम विचारलेलं आहे. खालील अंकगणित श्रेणीचे एकोणीसावे पद काढा म्हणून सांगितलेलं आहे. ओळीनं अगदी त्याच प्रकारची गणित आहेत, काहीच बदल झा बदल नाही आहे याच्यामध्ये. पुढचं गणित घेऊया. प्रश्न कितवा आता? सहावा. आपला एक चौथा प्रश्न राहिलेला आहे, तो चौथा इथं घेते बाळांनो. प्रश्न चौथा राहिलेला आहे, तो नंतर प्रश्न चौथा तसाच राहून जाईल. खालील अंकगणिती श्रेणीचे एकोणीसावे पद काढा. खालील अंकगणिती श्रेणीचे अंकगणिती श्रेणीचे कितवं पद काढायचं आहे? एकोणीसावे पद पद काढा.
सात, तेरा, एकोणीस, पंचवीस असं दिलेलं आहे. बघा, पहिल्यांदा काय काढून घ्यायचं आहे आपल्याला? फरक. फरक टी वन बरोबर म्हणजेच ए बरोबर टी वन बरोबर सात, टी टू बरोबर, कारण ह्याला ब्लॉक करायचा कारण हे आपल्याला लागणार आहे. टी टू बरोबर किती आहे? तेरा. टी टू बरोबर तेरा. त्यानंतर टी थ्री बरोबर एकोणीस. हे पुढचं आपल्याला डिफरन्स बरोबर काय करायचं आहे? T two minus T one. T two किती आहे? तेरा. तेरातनं सात गेले किती राहिले? तेरातनं सात गेले किती राहिले? सहा, बरोबर का? त्यानंतर काय करायचं आहे? T three minus T two. T three T three किती आहे? एकोणीस. एकोणीस वजा तेरा, सहा राहिले. म्हणून इथं ए बरोबर किती आले? सात. डी बरोबर आले सहा. ए बरोबर सात, डी बरोबर किती आले? सात, सहा. आणि काय काढायचं आहे? एकोणीस, एकोणीसावे पद एन बरोबर एकोणीस. तर काय काढायचं आहे आपल्याला? टी एकोणीस बरोबर किती हे आपल्याला शोधून काढायचं आहे. सूत्र ते वापरायचं कोणतं? टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. ए किती आहे? सात अधिक एन किती काढायचं आहे? टी एकोणीस. एनची एकोणीस वजा एक गुणिले डी. डीची किंमत किती आहे? सहा. म्हणून सात अधिक एकोणीस मधून एक गेले किती राहिले? अठरा. अठरा गुणिले सहा. आता इथं सोडवूया. म्हणून टी एकोणीस बरोबर सात अधिक अठरा गुणिले सहा. आठ संग अठ्ठेचाळीस अशी आठ हातचे आले चार, सहा एके सहा, सहा चार दहा, एकशे आठ. बरोबर आहे. आता एकशे आठ मध्ये सात मिळवायचे.
किती आले? एकशे पंधरा. म्हणजे टी एकोणीस बरोबर किती आलं? एकशे पंधरा. हे आपल्याला उत्तर मिळालं की आपल्याला काय मिळून जाणार आहेत? तीन मार्क्स. लक्षात ठेवा, तीन मार्क्स मिळणार आहेत. पुढचं गणित, पुढचं गणित काय असणार आहे बघा. सेम याच पद्धतीची गणित आहेत, अजिबात काही वेगळी नाहीत. भरपूर गणित याच प्रकारची दिलेली आहेत. आता आपण पाचवं सोडवलं, चौथं सोडवलं, सहावं, सहावा प्रश्न, सहावा प्रश्न सहावा काय दिलाय, जरा उलटा झालाय. चौथा पाचव्याच्या ठिकाणी, पाचवा चौथ्याच्या ठिकाणी झालाय बाळांनो, सॉरी. तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात तीन अंकी तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणाऱ्या पाचने भाग जाणाऱ्या पाचने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत ते सांगा. संख्या किती आहेत ते सांगा. बघा आता कशा विचारलेल्या आहेत बघा. अगदी डोकं शांत ठेवायचं आणि विचार विचार करायचा. कुठल्या शं तीन अंकी तीन अंकी पाहिजेत आणि त्या पण कशा, तीन अंकी संख्या कुठून चालू होतात? शंभर पासून, बरोबर ना? नव्याण्णव पर्यंत दोन अंकी आहेत. त्यानंतर चार अंकी संख्या कुठून तयार होतात? हजार पासून. तसंच तीन अंकी संख्या विचारलेली आहे. त्या संख्या तुम्हाला पटकन डोक्यात आल्या पाहिजेत. तीन अंकी कोणत्या, दोन अंकी कोणत्या, चार अंकी कोणत्या. तीन अंकी संख्या शंभरला पाचने भाग जातो का? जातो. म्हणजे पहिली संख्या कोणती येणार? शंभर. त्या कशा आहेत? पाचने भाग जाणारे आहेत, म्हणजे एकशे पाचला जातो, एकशे दहाला जातो. मग आता शेवटची संख्या कोणती असणार आहे सांगा मला. तीन अंकी संख्या शेवटची कोणती? हजाराच्या अगोदरची नऊशे नव्याण्णव असणार आहे बरं का. नऊशे नव्याण्णव झाले की हजार, नऊशे नव्याण्णवला पाचनं भाग जातो का? नाही. मग शेवटची संख्या कोणती येईल? नऊशे पंच्याण्णवला भाग जातो फक्त, नऊशे पंच्याण्णवला. म्हणून इथं नऊशे पंच्याण्णव शेवटची संख्या घेतलेली आहे. कारण का, काय सांगितलेलं आहे त्यांनी?
पाचने भाग जाणाऱ्या पाहिजे आहेत आपल्याला. तीन अंकी संख्या आणि पाचने भाग भाग जाणाऱ्या. मग नऊशे पंच्याण्णव ही पाचने भाग जाणारी तीन अंकी संख्या ही शेवटची संख्या आहे, म्हणून इथं नऊशे पंच्याण्णव घेतलं. बघा मग आता इथं ए बरोबर किंमत किती आली? शंभर. आता ह्यांचा तर डिफरन्स किती असणार आहे? पाचचाच असणार आहे, पाचने भाग जाणाऱ्या, बरोबर का? त्यानंतर इथं शेवटची संख्या म्हणजेच <coughs> डायरेक्ट टी एनचीच किंमत दिल्या नऊशे पंच्याण्णव. आपल्याला शोधून काय काढायचं आहे? एन. एन हा शोधून काढायचा आहे. मग कसं येणार? टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एनची किंमत किती दिली आहे? नऊशे पंच्याण्णव. ए किती आहे? शंभर अधिक एन काय करायचं आहे? शोधून काढायचं. गुणिले डी किती आहे? पाच. नऊशे पंच्याण्णव आहे असेच ठेवले, हे शंभर अधिक या पाचनं याला गुंडलं काय आले? पाच एन. या पाचनं याला गुंडले पाच आले. आता ह्या दोन्हींची काय करूया? चिन्हानुसार वजाबाकी होते. शंभरमधून किती घालवायचे आहेत आपल्याला? पाच. किती राहतील? किती राहतील बाळांनो? शंभरमधून पाच तोंडी आहे ना हे पंच्याण्णव, बरोबर ना? मग नऊशे पंच्याण्णव बरोबर यांची वजाबाकी किती येणार आहे? पंच्याण्णव. मोठ्या संख्येचं चिन्ह पंच्याण्णव अधिक किती राहिलं? पाच एन. म्हणून नऊशे पंच्याण्णव हे अधिक आहे, तिकडे आल्यावर काय येणार? वजा, बरोबर पाच एन. नऊशे पंच्याण्णवमधून पंच्याण्णव गेल्यावर किती राहणार? नऊशे, बरोबर ना? का ते पण करून दाखवायला पाहिजे. हे नऊशे पंच्याण्णव आहे, त्यामधून पंच्याण्णव गेले, किती राहणार आहे? नऊशेच, बरोबर पाच एन. म्हणून नऊशे भागिले काय येणार? हे पाच इकडे येतील, बरोबर एन. पाचनी भाग लावायचा, पाच एके पाच, पाच एके पाच, उरले चार, पंचा अठ्ठेचाळीस, झिरो, एकशे ऐंशी एन. मग मला सांगा, या तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणारे किती संख्या आहेत? एकशे ऐंशी संख्या आहेत, बरोबर आहे ना? नऊशे पंच्याण्णव इथनं हं, बरोबर आहे, बरोबर आहे. किती आहेत? एकशे ऐंशी संख्या आहेत, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. आता पुढचा असाच विचारलेला आहे क्वेश्चन, सेम टू सेम.
काय विचारले बघा. एका अंकगणिती श्रेणीचे प्रश्न सातवा, एका अंकगणिती श्रेणीचे अकरावे पद सोळा आणि एकविसावे पद एकविसावे पद एकोणतीस आहे तर आहे तर त्या श्रेणीचे त्या श्रेणीचे एक्केचाळीसावे पद काढा. एक्केचाळीसावे पद काढा. बघूया आपण काय करावं लागतंय हे. इथं आता काय काय दिले, अकरावे पद किती आहे सोळा, त्यानंतर एकविसावे पद किती आहे एकोणीस. काय करायचं तर एक्केचाळीसावे पद काढायचं आहे. मग इथे लिहून घ्यायचं. म्हणजेच इथं काय दिलंय बघा, ती अकरा बरोबर सोळा दिलेला आहे आणि काय दिलेलं आहे मग हे लिहून घ्यावं लागणार आहे. कसं लिहून घ्यायचं, सूत्राच्या रूपात. सूत्राचं रूप म्हणजे कुठलं, टी एन. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एन म्हणजेच टी अकरा बरोबर ए अधिक एनची किंमत इथं किती भरायची आहे अकरा, अकरा वजा एक डी. ती अकराची किंमत किती दिलेली आहे सोळा, ए अधिक दहातनं एक गेला किती राहिला दहा डी. म्हणजेच हे एक सूत्राच्या रूपात तयार करूया. ए अधिक दहा डी बरोबर सोळा या प्रकारचं हे समीकरण तयार होईल पहिलं. आता दुसरं समीकरण कसं होईल बघा, एकविसावे पद म्हणजेच टी एकवीस बरोबर किती दिलेलं आहे? एकोणतीस. हे कसं सोडवायचं? तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. इथं टी एकवीस बरोबर ए अधिक एन ची किंमत किती आहे? एकवीस. एकवीस वजा एक आणि डी. टी एकवीसची किंमत पुन्हा इथं किती दिली आहे? एकोणतीस बरोबर ए अधिक एकवीस मधून एक गेला किती राहिला? एकवीस मधून एक गेला किती राहिला? वीस डी. मग समीकरण नंबर दोन कसं तयार करून घ्यायचं? ए अधिक वीस डी बरोबर किती येणार आहे? एकोणतीस. हे समीकरण नंबर कितवं तयार झालं? हो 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 हे समीकरण नंबर दोन. आता बघा, एक सामायिक समीकरणाप्रमाणे सोडवूया. समीकरण एक आणि दोन. इथं ए आणि इथं ए आहे, आहे की नाही? ए आणि ए इथं इथं ए आणि इथं पण ए. काय करूया? समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करूया. समीकरण दोन समीकरण दोन मधून दोन मधून एक वजा करू. ए अधिक वीस डी बरोबर एकोणतीस आणि हे किती आहे? ए अधिक दहा डी बरोबर सोळा. पुन्हा काय करावी लागणार आहेत आपल्याला? इथं चिन्ह बदलावी लागणार आहेत, कारण काय करायची आपल्याला वजाबाकी. इथं होणार वजा, इथं वजा आणि इथं पण वजा. मग आता इथं वजाबाकी करायची. इथं एला ए तर निघून गेले, वीस मधून दहा गेले, दहा डी राहिले. इथं तीन, दोन मधून एक गेला एक, तेरा, म्हणून डी बरोबर किंमत आली तेरा छेद दहा. ही आलेली किंमत काय करू आपण? ही चार मार्काला गणित विचारलं जाईल किंवा तीन मार्कासाठी. डी बरोबर तेरा छेद दहा आले तर तेरा छेद दहा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. हे पुसून घेऊ. डी बरोबर तेरा छेद दहा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. कुठंही कसा धड्यांशी एकमेकांना ताळमेळ असतो हे बघा. म्हणजेच किती येणार आहे? ए अधिक दहा डी बरोबर सोळा. हे पहिलं समीकरण आहे ना आपलं, म्हणून हे पुसलं नव्हतं. चला मग इथं ए अधिक डी ची किंमत किती आहे? हे दहा असेच लिहिले. डी ची किंमत आहे तेराशे दहा बरोबर सोळा. दहाला दहा इथं गेले. ए अधिक तेरा राहिले बरोबर सोळा, म्हणून ए बरोबर काय येणार आहे? सोळा. हे अधिक इकडे गेले तेरा, म्हणून ए बरोबर किती राहिले? सोळातनं सहातनं तीन गेले तीन, ए बरोबर आले तीन. आता बघा इथं डी ची व्हॅल्यू आहे, ए ची व्हॅल्यू आहे. आपल्याला कितवं पद काढायला सांगितलंय? टी एक्केचाळीस. म्हणजे कसं लिहायचं बघा, म्हणून टी एक्केचाळीस बरोबर किती असं विचारलेलं आहे. पुन्हा काय वापरायचं आपल्याला? टी एनचं सूत्र, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. किती काढायचं आहे आपल्याला इथं? टी एक्केचाळीस काढायचं आहे. ए काढून घेतलं तीन आलं, अधिक एन एक्केचाळीसावं पद काढायचं आहे. डिफरन्स किती आहे त्याचा? तेरा छेद गुणिले तेरा छेद दहा. बघा आता काय करायचं, म्हणून टी एक्केचाळीस बरोबर हे तीन तसेच ठेवायचे, अधिक एक्केचाळीस मधून एक गेला की ते किती आला? चाळीस गुणिले तेरा छेद दहा. दहा एके दहा, दहा चौक चाळीस, म्हणून तीन अधिक चार गुणिले किती येणार आहे ते तेरा, म्हणून तीन अधिक तेरा चौक चारित्रिकम बारा, दोन हातच्याला एक बावन्न, तेरा चौक बावन्न. आता बावन्न आणि तीन किती आले? तीन आणि दोन पाच, पंचावन्न. म्हणजे टी एक्केचाळीस किती आलं? पंचावन्न. हे गणित बाळांनो तुम्हाला तीन ते चार मार्कासाठी विचारलं जाईल. अभ्यास अंकगणिती श्रेणीचा परफेक्ट करा, अजिबात एक ना एक गणित अजिबात सोडू नका. आणि जिथं अडचणी असतील तिथं मला कमेंट्स करून सांगत चला, मी तुम्हाला ती गणितं काही अंतराने पुन्हा पुन्हा घेऊन अगदी व्यवस्थित समजावून सांगेन. Thank you बाळांनो. जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आज जर नवीन तुम्ही कोणी व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अभ्यास करायला सोपं जाईल. Thank you बाळांनो.